गुरुजी
बरं मला एक सांग, तुला शाळेत जायला उशीर का बरं झाला?
लेट झाला म्हणून उशीर झाला, लेट झाला म्हणून उशीर झाला.
काय? अरे गाढवा, लेट आणि उशीर हे एकच शब्द नाही का?
गुरुजी भटजी ते रस्त्यावर बोर्ड लिहिला होता, पुढे पुढे शाळा आहे सावकाश जा म्हणून.
काय मॅडम? अरे गाढवा, अरे माझ्या कर्मा, अरे ते वाहनांसाठी पाठी होती, तुझ्यासाठी नाही. बरोबर आहे तुझं, तू पण एक वाहनच आहे. गेले कित्येक वर्ष सातवीच्या वर्गात चढतोय. बरं ते जाऊ दे, आता आपल्याला ना भारत देशाची ना प्रार्थना म्हणायची आहे.
हा, भारत देशाची प्रार्थना म्हणायची आहे.
प्रार्थना नाही हा, चुकून बोललो, प्रतिज्ञा बोलायची.
हा, भारताच्या
त्याच्यासाठी ना आपल्याला मी बोलो, त्याच्यासाठी आपल्याला नव्वद अंशाचा कोन करायचा आहे.
भारताची प्रार्थना म्हणायची आहे. त्याच्यासाठी नव्वद अंशाचा कोण करायचा?
तुझ्या बापाने तरी असा नव्वद अंशाचा कोन केला होता,
काय झाला चौकोन.
त्याच चौकोनामध्ये भरेल आणि तुला मिशोवर पाठवून देईल. बघ हे बघ, पायाला पाय लावायचा.
पायाला पाय लावा,
अरे मूर्खा, माझ्या पायाला पाय नाही, स्वतःच्या पायाला पाय लावायचा.
माझ्या पायाला पाय या रे जरा,
ए ते शहाणी मुलं आहेत, नीट उभा राहा, हात समोर.
हात समोर.
भारत माझा देश आहे.
हा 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 हा
अरे मूर्खा, हा
हात समोर आणि म्हणाय हात समोर,
आणि काय?
नजर सुंदर अशा मुलीवर.
अरे इथे जिकडे तिकडे बघशील तिकडे सुंदर मुली बसले.
हा,
भारत माझा देश आहे,
भारत माझा देश आहे,
सारे भारतीय माझे बांधव आहे.
सारे भारतीय माझे बांधव आहेत,
अरे गाढवा, तुझे सारे भारतीय बांधव आहेत, मग असा काय मारतोय?
सारे भारतीय माझे बांधव आहेत. अहो, देशाचा अभिमान मनात म्हटल्यानंतर असं म्हणायला पाहिजे, सारे भारतीय माझे बांधव आहेत.
अरे बरं बरं समजलं. देशातील बंधू भगिनींवरती माझं प्रेम आहे.
देशातील
हात समोर. अरे ही काय नाकादा बोट घालतोय?
देशातील बंधू भगिनीवर माझं प्रेम आहे आणि त्यांच्यातल्या एकीशी मी लग्न करणार.
अरे गाढवा, तुला मी हे शिकवलं का? हे असलं करायला, असले वाईट धंदे करायला तू शाळेत येतोस का?
गुरुजी बघा, सगळ्या लहान बहिणी मानल्या, पण मी लग्न कुणाबरोबर करू?
हा? अरे माझ्या कर्मा, ए ए मूर्खा, काय म्हणायचंय तुला?
मी असाच जाऊ तुमच्या. मग लागले आपल्या बाईंच्या मागे मागे.
ए ए ए बंडिया, बंड्या जाऊ दे ना, बंड्या. अरे बंडी जाऊ दे ना, हे चॉकलेट घे, चॉकलेट घे.
हा,
बरं ते जाऊ दे. आता आपण ना ए बी सी डी घेऊया. ए बी सी डी तुला शिकवतो. हा
A B C D E F G, त्यातून निघाले गांधीजी, गांधीजींनी घालला पेरू, तेथून निघाले नेहरू, नेहरूने खाल्ली काकडी, मला भटाची शेंडी वाकडी.
तुझी मी शेंडी वाकडी करेन.
एबीसीडी कशी पाठ करायची ती का सांगते. हा,
असं कोणी एबीसीडी पाठ करतं का? हे बघ, A for apple.
A for I, I म्हणजे आऊस, आऊस म्हणजे आई.
अरे मूर्खा, तुझ्या आईचं नाव आम्हाला माहीत आहे. मी काय म्हणतो, ए फॉर ऍपल. आता हे बघ, पुढे बघ, B for ball.
B for बाबा, बरोबर ना? आणि बाबा म्हणजे बापूस, आणि बापूस म्हणजे आवशीचो भाऊ.
अरे तुझ्या काय रे बाबा बंड्या, मला नको ना छेडू. बापूस म्हणतोय, तुझ्या तोंडात आता मी कोंबेन कापूस. आता ते जाऊ दे. आता आपल्याला काय करायचं मध्ये, आता ना तुला मी सांगितलं होतं निबंध लिहून आणायला कुत्र्यावरती.
होय गुरुजी, मी असा कुत्र्याला पकडला, त्याच्यावर पेन पेन्सिल ठेवली, कुत्र्याच पळून गेला.
हा हम्म अरे मूर्खा, कुत्र्यावरती निबंध म्हणजे कुत्रा जो प्राणी आहे ना त्याच्यावरती निबंध लिहायचंय. तू जर असं केलंस तर तो कुत्रा तुझ्यावरती असं डेंगूवरती नाही का करणार.
गुरुजी गुरुजी तुम्ही गेल्या वर्षी राजूला सांगितलं होता,
हा, म्हैशीवरती निबंध लिहायला बरोबर सांगितलं होतं.
सांगितलेलं की ना?
तसं काय
हा,
सांगितलं होतं?
म्हशी ती मोठी असते ना.
ए काय बोलतोय ते? मग असं पहिलं बोल ना. ते जाऊ दे, सगळं राहू दे बाजूला. आता आपण थोडस पद्य विभागात जाऊया. पद्य विभागात, पद्य विभाग नाही रे, पद्य विभागात म्हणजे कविता आपण शिकूया.
पद्य विभाग, पद्य विभागात
कविता.
कविता कुठे दिसत नाही ती.
अरे ती ती ना आजारी आहे ना, म्हणून नाही नाही.
यो
बरं ते जाऊ दे.
मैत्रीण आहे ना ती. हा, माहिती आहे.
हे बघ, तुला आणि या सर्वांना वर्गाच्या बाहेर ओनवा करून ठेवेल, समजलं काय?
हा,
आणि त्या कविताला तुमच्या पाठीवरती बसवेल. आता मी जी कविता तुला शिकवतोय ना ती तू शिकायची, बरोबर? कोणती बरं शिकव तुला कविता?
फुलं पाखरू
फुलं पाखरू. इथे खूप सारी फुलपाखरू आहेत. छान किती दिसते फुलपाखरू.
तू झाली गुरुजी.
ए मूर्खा, काय रे हे काय वर्गात बघ.
हो, मच्छरने अशी चूक केली.
अरे मग कसं बोलणार रे?
हा,
छान किती दिसते फुलपाखरू,
छान किती दिसते
अशी कुत्र्यासारखं धापा नको घालू.
करू, छान किती दिसते फुलं पाखरू, डोळे बारीक करते बुक बुक.
अरे या पुका पुका नाही रे, डोळी बारीक करीती लुका लुका.
चालीत म्हणून दाखवा, चालीत म्हणून दाखवा.
आ चाळीत नाही, मी बिल्डिंग मध्ये राहतो. डोळे बारीक करीती लुका लुका, नाही पांढरे दात
काळी चार, काळी चार, कुत्री पळान गेली. डोले बारीक कविती लुक लुक, छान किती दिसते फुलपाखरू, छान किती
दिसते फुलपाखरू यान वेलीवरून त्या वेलीवर.
यावेली वरा फुलांबरोबर, छान किती दिसते फुलपाखरू.
हा तेच ते.
हे बघा,
पंक पंकाची मुखले
हा ते बघा फुलपाखरू.
बन.
पंत गुरुजींचं नाव पंत की मुतले
अरे
पंत की मुतले
अरे गाढवा,
गोल गोल. समजून घ्या तुम्ही काय तर
असं कुत्र्यासारखं धापा नको रे घालू. पंख म्हणतात त्याला, पंख, पंत नव्हे. तू काय माझी इथे चेष्टा मस्करी करण्यासाठी आलाय काय रे?
नाही करणार.
नाही करणार मग योगाच माझ्यावर हसतायत.
पैंच आणि तुमचं कोणालाच काय सांगणार नाही.
ए ए ए गाढवा. धन्यवाद मंडळी, जरी आमची कला.